श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत दम आलू. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने दम आलू बनवा आणि परत परत ही भाजी नक्की बनवाल. एकदा खाल तर परत परत नक्की बनवाल. अशा पद्धतीने ही दम आलूची भाजी म्हणजेच बटाट्याची भाजी. चला तर मग जास्त उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 8 बटाटे घेतलेले आहे. साईजने छोटे असे बटाटे घेतलेले आहे. तुमच्याकडे जर छोटे बटाटे नसतील तर तुम्ही मोठ्या बटाट्याचे 4 फोडीसुद्धा करून घेऊ शकता, तसंही चालेल. तर हे बटाटे मी घेतलेले आहे छोट्या साईजचे, इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करायच्या आहे. पण बटाटे 75% उकडले गेले पाहिजे आणि 25% कच्चे राहिले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहे. 1 ग्लास पाणी मी इथे टाकून घेतलेलं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेते आणि कुकरच्या शिट्ट्या मी इथे 2 शिट्ट्या करून घेते. पूर्वतयारी न करता 10 ते 15 मिनिटांमध्ये 5 ते 6 जणांसाठी आपण ही भाजी करू शकतो आणि चवीलाही खूप छान लागते. मसाला बघून घेऊया. 1 चमचा मी इथे जिरा घेतलेला आहे, 1 चमचा मी इथे बडीसोप घेतलेली आहे, 2 चमचे धना घेतलेला आहे, 1 चमचा कसुरी मेथी, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेला आहे, आलं घेतलेला आहे अर्धा इंच, 1 इंचाचा तुकडा मी खोबऱ्याचा घेतलेला आहे, छोटे कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि 1 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर तेजपान घेतलेला आहे, लवंग घेतलेले आहे, 2 मिरे, 1 वेलची, एक मोठी वेलची घेतलेली आहे, चक्रीफूलचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे, दालचिनीचा अर्धा इंचाचा तुकडा मी इथं घेतलेला आहे आणि 1 चमचा मसाल्याचे जिरे म्हणजे शहाजिरे घेतलेले आहे. आता हा आपण मसाला भाजून घेऊया. तर हा कशा पद्धतीने भाजायचा हेही तुम्ही बघा. तर इथे तेल न टाकता मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि तेल न टाकताच हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलकासा गरम झाला आणि मंद असा सुगंध मसाल्याचा यायला लागला की आपण हा मसाला काढून घेऊया. आणि त्यानंतर जर जिरं आणि त्याचबरोबर बडीसोप आहे ती पण आपल्याला अशीच कोरडी भाजून घ्यायची आहे तेल न टाकता. या मसाल्याचा सुद्धा मंद असा सुगंध यायला लागला की आपण हा मसालासुद्धा काढून घ्यायचा आहे. अगदी एखादा मिनिटभर आपल्याला हा मसाला फक्त गरम कढईमध्ये गरम करून घ्यायचा आहे. आता हाही काढून घेते आणि त्यानंतर 1 चमचा तेल टाकून खोबरं, आलं, लसूण आणि त्याचबरोबर कोथिंबीर आहे, कसुरी मेथी आहे ती थोडीशी एखादा मिनिटभर फक्त फ्राय करून घेते. आपल्याला लसणाचा कच्चेपणा पण थोडासा कमी झाला पाहिजे, फक्त जास्तीचा मसाला कलर चेंज करायचा नाही. एखादा मिनिटभर फक्त हे पण मी परतून घेते आणि त्यानंतर काढून घेते. त्यानंतर हा मसाला कशा पद्धतीने आपल्याला मिक्सरला बारीक करायचा हे मी पुढे सांगितलं आहे, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. छोट्या छोट्या टिप्स मी व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा.
तर इथे मी सुका मसाला घेतलेला आहे, तो आधी आपल्या मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याची न पाणी टाकता पावडर करून घ्यायची आहे आणि त्यानंतर खोबऱ्याचं हे जे वाटण आहे ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेतली आणि अशा पद्धतीने याची छान स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आपला कुकरही थंड झालेला आहे, बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. मसाल्याच्या डिशमध्येच मी हे बटाटे काढून घेतलेले, म्हणजे जास्तीचे भांडेसुद्धा इथं वापर होत नाही. कमी भांड्यांमध्येच मी ही भाजी तयार करते आहे. मसाल्याच्या डिशमध्ये बटाटे काढून घेतलेले आणि बटाटे आता मी सोलून घेते. बटाटे व्यवस्थित उकडलेले आहेत. हे बटाटे मी फक्त 75% उकडून घेतलेले आहे. 25% थोडेसे आतनं बटाटे कच्चे आहेत. आता बटाटे सर्व सोलून घेतलेले आहे. काटे चमच्याच्या साहाय्याने मी इथे थोडेसे छिद्र करून घेत आहे. 3-4 ठिकाणी मी इथं छिद्र करून घेणार आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही जी आहे ती आतपर्यंत जाते. तुम्ही चमच्याने नाही तर सुरीने सुद्धा छोटे छोटे कट इथे देऊ शकता बटाट्याला. तर अशा पद्धतीने केल्यानंतर ग्रेव्ही आतपर्यंत जाते आणि बटाटे खायला छान लागतात. तर अशा पद्धतीने सर्व बटाटे मी इथे छिद्र करून घेतलेले आहे. आता मसाल्याच्या कढईमध्येच मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आणि त्यात हे बटाटे आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. जास्तीचं तेल टाकण्याची सुद्धा गरज नाही. 1 चमचा तेलामध्ये बटाटे छान सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय होतात. दोन्ही पण बाजूने आपल्याला छान अलटून पलटून ही बटाटे फ्राय करून घ्यायचे आहे. 3-4 मिनिटे लागतात ही बटाटे फ्राय होण्यासाठी. अगदी अचानक कुणी घरी आलं आणि पटकन भाजीला काहीतरी करायचं आहे, पण बटाट्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने बटाट्याचीच भाजी बनवा, पण पाहुणेसुद्धा खुश होतील अशा पद्धतीने भाजी बनवा आणि वेळ जास्तीचा काही लागत नाही. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. तर बटाट्यांचा रंग छान सोनेरी आलेला आहे. आता मी बटाटे इथे काढून घेते आणि त्याच कढईमध्ये जास्तीचं तेल टाकून म्हणजे 1 पळी तेल टाकून मी इथे मसाला फ्राय करून घेते. तर 1 पळी तेल मी इथे टाकलेलं आहे. 2 लाल सुक्या मिरच्या मी इथे टाकून घेते तेलामध्ये. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, तो छान सोनेरी रंग येईपर्यंत मी फ्राय करून घेते. जास्तही कांद्याचा रंग बदलायचा नाही. भाजी दाटसर होण्यासाठी मी इथे कांदा वापरलेला आहे आणि भाजी चवीलाही खूप छान लागते, त्यामुळे इथे कांदा वापरलेला आहे. बारीक कापून घेतलेला आहे कांदा. तेजपान मी इथे टाकून घेतलं, त्यानेही तेजपानचा वास जो आहे तो पूर्ण भाजीला छान मिक्स होतो. तेलामध्ये तेजपान छान असं मिक्स होतं.
त्यानंतर टोमॅटोची प्युरी मी इथे टाकून घेतलेली. कांदा टोमॅटोची प्युरी आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एखादा मिनिटभर हे छान तेल सुटेपर्यंत मस्त वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होतात आणि भाजीला दाटसरपणा येतो. छान परतवून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता जे आपण वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं होतं, जी पेस्ट केलेली होती मसाल्याची, ती पेस्ट आपण यात टाकून घेऊया. टोमॅटोची प्युरी कांदा छान परतवून घेतलेला आहे आणि त्यात हे वाटण टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बडीशोप आणि धन्यांमुळे आपल्या भाजीला छान असा सुगंध येतो आहे. सर्व मसाल्याचा सुगंध असा घरामध्ये दरवळतो आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. धन्यामुळे आणि बडीशोपमुळे आपल्या भाजीला चवही खूप छान येते आणि भाजी खायला छान लागते. तर आता इथे मी घरगुती मसाले जे आहेत ते टाकून घेते. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, याने भाजीला चवही छान येते आणि भाजी तिखटही होते. 2 चमचे मी इथे टाकून घेते. किचन किंग मसाला इथे 1 चमचा टाकून घेते, याने भाजीला चव छान येते. पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकते. व्यवस्थित सर्व मसाले आपल्याला यात मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कलरची लाल मिरची पावडर नसेल, काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही घरगुती कोणताही वापरू शकता. फक्त त्या मसाल्यामुळे भाजीला कलर छान येतो म्हणून मी ते वापरलेलं आहे. झाकण ठेवून देते आणि एखादा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान एकजीव झालेला आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1.5 चमचा मीठ टाकून घेते मसाल्याच्या अंदाजानुसार. आता आपण पाणी टाकून घेऊया. तर तुम्हाला ही भाजी कितपत सैलसर पाहिजे किंवा घट्टसर पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. मी इथे 1.5 ते 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे. 5 ते 6 माणसांसाठी ही भाजी पुरेशी होते. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त तिखट वापरू शकता. खडे मसाले तुम्हाला जर कमी वापरायचे असेल तर यापेक्षा तुम्ही खडे मसाले कमी वापरू शकता. आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे, कमी गॅसवरतीच उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे मसाले छान शिजतात आणि मसाल्याला एक वेगळी चव येते. बडीसोप आणि धने आपण वापरलेले आहे त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. अगदी हॉटेलसारखी चव आपल्या भाजीला येते. अचानक पाहुणे आले तर पटकन आपण ही भाजी तयार करू शकतो. आता झाकण ठेवून आपण एखादा मिनिटभर ही उकळी येऊन देऊ ह्या भाजीसाठी.
आणि तुम्ही बघू शकता छान दाटसर अशी आपली भाजी झालेली आहे. वास तर खरंच अप्रतिम असा वास येत आहे. तर जे बटाटे आपण फ्राय करून घेतलेले होते ते आपण यात टाकून देऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिठाचा अंदाज तुम्ही बघू शकता. मीठ कमी जास्त असेल तर आत्ताच भाजीत तुम्ही टाकून द्यायचं, कारण की वरतून घेण्यापेक्षा मीठ भाजीत असलेलं व्यवस्थित, त्यामुळे थोडीशी टेस्ट करून बघा. मीठ व्यवस्थित असेल तर ठीक, नाही तर थोडंसं तुम्ही मीठ ॲड करू शकता. त्यानंतर परत झाकण ठेवून एखादा मिनिटभर आपल्याला छान ही उकळून द्यायची आहे भाजी. आणि त्यानंतर तुम्ही आपली भाजी बघू शकता, अगदी छान, खूप छान, तरीही खूप छान आलेली आहे. वासही खूप छान येत आहे. खड्या मसाल्यांचा, बडीसोप, धनेचा खूप छान असा वास येत आहे. रोज रोज त्याच त्याच मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मसाला करून अशी भाजी बनवा. थोडीशी कोथिंबीर वरतून टाकते आणि आपली दम आलू भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपले व्हिडिओ बघता येतील. खूप छान, मस्तच, पाहताच तोंडाला पाणी येईल अशी आपली भाजी तयार झालेली आहे. कधी एकदा भाजीला ताव मारते असं झालेलं आहे. तर खरंच एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. आणि थोडीशी सजावटीसाठी मी इथे दुधावरची मलाई घेतलेली आहे आणि ती वरतून टाकलेली आहे. आणि आपली भाजी दिसायलाही खूप छान दिसते. चमचमीत मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आतल्या बाजूनीसुद्धा बटाटे छान असे आपले शिजले गेलेले आहेत. आपण 75% फक्त बटाटे शिजवलेले होते आणि आतल्या साईडने थोडेसे 25-1% आपण बाकी ठेवलेले होते. ते ग्रेव्हीमध्ये छान शिजलेले, मसाला पण आतपर्यंत छान गेलेला आणि चमचमीत अशी आपली दम आलू भाजी तयार झालेली आहे. थोडीशी मलाई टाकून गार्निशिंग करते, म्हणजे दिसायला खूप छान दिसते आणि पाहुणेही खुश होतील. अगदी घरच्या साहित्यामध्ये दम आलू भाजी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.